ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
लावणी महोत्सवास महिलांच्याकडून प्रचंड प्रतिसाद. साहेबजी रजपुते प्रतिष्ठान व रवी रजपुते सोशल फाउंडेशन, हरिप्रिया महिला मंडळ यांच्या वतीने इचलकरंजी येथील प्रभाग क्रमांक बारामधील महिलांच्या आग्रहास्तव इचलकरंजी येथील नाट्यगृहामध्ये लावणी महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या लावणी महोत्सवास महिलांच्याकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. या लावणी महोत्सवाचं उद्घाटन माजी नगराध्यक्ष किशोरी आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील, शिवसेना महिला आघाडीच्या सौ वैशाली डोंगरे, युवती शिवसेना जिल्हा अध्यक्षा शिलोनी शिंत्रे, हरिप्रिया मंडळाच्या अध्यक्षा अरुणा माने, सौ संगीता कांबळे, प्रतीक्षा जाधव, सौ सुषमा रवी रजपुते यांच्या प्रमुख उपस्थितीत या लावणीचे महोत्सवाचे उद्घाटन झाले. तर माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी प्रभाग क्रमांक बारामधील महिलांच्या आग्रहास्तव हा लावणी महोत्सव ठेवण्यात आल्याचे सांगितले. पाहुणं तुम्ही म्हणाल तसं या लावणी कार्यक्रमात बुगडी माझी सांडली ग बाई वाड्यावर या यासारख्या अनेक नृत्यावर श्रीमंत घोरपडे नाट्यगृह अक्षरशः डोलू लागले व उपस्थित महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. या महोत्सवातील कलाकार प्रार्थी मुंबईकर, संगीता लाखे, किरण पुणेकर, अनिता पाटील, अर्चना जावळेकर आदींनी एकापेक्षा एक लावण्या सादर करून लावणी कलेचा सुंदर आविष्कार घडविला. सदरचा हा लावणी महोत्सव महिलांच्यासाठी निव्वळ करमणुकीसाठी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी आयोजित केल्याने रवी रजपुते सोशल फाउंडेशनचे महिलांच्याकडून कौतुक होत आहे.